नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे दहा प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, पॅरिस पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये किती खेळाडूंना पाठवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चौऱ्याऐंशी खेळाडूंना. लक्षात ठेवा किती, चौऱ्याऐंशी. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर पॅरिस पॅराऑलिम्पिकसाठी भारताने चौऱ्याऐंशी खेळाडूंची आपली आतापर्यंतची सर्वात मोठी तुकडी पाठवलेली आहे. तर सत्तेचाळीस प्रथमच सहभागी होत आहेत. तर पॅराऑलिम्पिक अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. तर दोन हजार वीस टोकियो पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने चोपन्न सहभागींसह एकोणीस पदके जिंकलेली आहेत. लक्षात ठेवा. आणि मित्रांनो सध्याचे केंद्रीय क्रीडा मंत्री कोण आहेत आपले? डॉक्टर मनसुख मांडविया आहेत. लक्षात ठेवा. यानंतर पुढील दुसरा प्रश्न आहे, पॅरिस पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभात भारताचा ध्वजवाहक कोण असेल? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए सुमित अंतिल आणि ऑप्शन बी भाग्यश्री जाधव. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पॅरिस पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभात सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव हे भारताचे ध्वजवाहक असतील. तर चौऱ्याऐंशी ॲथलीटसह भारत पॅराऑलिम्पिकमध्ये आपला आतापर्यंत सर्वात मोठा तुकडा उतरवेल टोकियो दोन हजार वीस मधील चोपन्न खेळाडूंना मागे टाकून. लक्षात ठेवा. तर सुमित हा सध्याचा पॅराऑलिम्पिक भाला चॅम्पियन आहे आणि भाग्यश्री दोन हजार बावीस आशियाई पॅरा गेम्स आणि दोन हजार चोवीस वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये शॉट पुट रौप्य पदक विजेती आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर तिसरा प्रश्न आहे, कोणत्या आफ्रिकन देशाच्या आरोग्यमंत्र्यांनी कॉलराचा उद्रेक जाहीर केलेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी सुदान. लक्षात ठेवा ऑप्शन सी सुदान. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सुदानच्या आरोग्यमंत्र्यांनी कॉलराचा उद्रेक घोषित केलेला आहे. तर डब्ल्यू एच ओ ने तीनशे सोळा मृत्यूंची नोंद केली. एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुदानी सशस्त्र दल आणि रॅपिड सपोर्ट फोर्स यांच्यातील संघर्षानंतर हा उद्रेक झाला, ज्यामुळे कॉलरा, मलेरिया आणि गोवरचे साथीचे रोग पसरलेले आहेत. तर चालू असलेला संघर्ष आणि बिघडत चाललेली आरोग्य परिस्थिती यामुळे संकट आणखी वाढले आहे. लक्षात ठेवा. तर सुदानविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे खार्तूम, चलन आहे सुदानी पाऊंड. लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत साल्वा कीर मायार्डित. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे चौथा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांवर खटला चालवण्यास मान्यता दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक या राज्याच्या राज्यपालांनी. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर कर्नाटकच्या राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांवर खटला चालवण्यास मंजुरी दिली आहे. तर कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजेच एम यू डी ए जागा वाटप घोटाळ्यात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर खटला चालवण्यास मंजुरी दिली आहे. तर कथित एम यू डी ए घोटाळ्यात सिद्धरामय्या यांच्या पत्नीला म्हैसूरमधील सुमारे चौदा भूखंडाचा ताबा फसवणूक देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. आरोपानुसार दलित समाजातील सदस्यासाठी राखून ठेवलेली जमीन सिद्धरामय्या यांच्या पत्नीला बनावट कागदपत्रांचा वापर करून देण्यात आली होती. यानंतर पुढील पॉईंट आहे, या प्रकरणात एम यू डी एच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांवरील आरोपाचाही समावेश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर काय आहे एम यू डी ए घोटाळा, लक्षात ठेवा. तर या घोटाळ्याअंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या पत्नी पार्वती यांना दोन हजार दहा मध्ये त्यांचे भाऊ मल्लिकार्जुन स्वामी यांनी तीन पॉईंट दोन एकर जमीन भेट म्हणून दिली होती. तर पक्षाचा दावा आहे की घोटाळ्याची एकूण किंमत तीन हजार कोटी ते चार हजार कोटी रुपयांच्या दरम्यान असू शकते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो कर्नाटकविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती देखील पाहून घेऊयात. राजधानी आहे बेंगळुरू. मुख्यमंत्री कोण आहेत कर्नाटकचे? सिद्धरामय्या आणि राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. लक्षात ठेवा. आणि कर्नाटकचे राष्ट्रीय उद्यान आहेत अंशी, कुद्रेमुख, नागरहोल आणि बन्नेरघट्टा. लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न आहे, नुकतेच नवीन संरक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी राजेश कुमार सिंग यांची. कोणाची? राजेश कुमार सिंग यांची. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. I S Rajesh Kumar Singh हे केरळ केडरचे एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. सध्याचे संरक्षण सचिव अरमानी गिरधर एकतीस ऑक्टोबर रोजी निवृत्त झाल्यानंतर ते नवीन संरक्षण सचिव म्हणून पदभार स्वीकारतील. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो सहावा प्रश्न आहे, I C जीचे महासंचालक यांचे निधन झाले, त्यांचे नाव काय होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राकेश पाल होते. त्यांचे नाव काय होते? राकेश पाल. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण शॉर्टमध्ये. तर भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल यांचे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चेन्नई येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. लक्षात ठेवा. तर पुढील पॉईंट आहे, पाल तोफखाना आणि शस्त्रास्त्र प्रणालीतील तज्ज्ञ चौतीस वर्ष I C G मध्ये सेवा केलेली आहे. प्रमुख ऑपरेशन्सचे नेतृत्व केले आणि प्रतिष्ठित पुरस्कार देखील मिळालेले आहेत. लक्षात ठेवा. तर भारतीय तटरक्षक दल म्हणजे आहे इंडियन कोस्ट गार्ड. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो I C जीची स्थापना झालेली आहे एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये. लक्षात ठेवा. मुख्यालय कोठे आहे? नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो प्रश्न आहे सातवा, कोणत्या बँकेने दृष्टीहीन लोकांसाठी अलीकडेच ब्रेल डेबिट कार्ड लॉन्च केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंजाब नॅशनल बँकेने. कोणत्या बँकेने? पंजाब नॅशनल बँकेने. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पंजाब नॅशनल बँकेने दृष्टीहीन ग्राहकांसाठी पी एन बी अंतर्दृष्टी ब्रेल डेबिट कार्ड लॉन्च केलेले आहे. तर हे डेबिट कार्ड रुपे नेटवर्कवर उपलब्ध आहे आणि दृष्टीहीन लोकांना आर्थिक स्वावलंबन प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा. तर पी एन बीचा long form Punjab National Bank. लक्षात ठेवा. स्थापना एकोणीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये झालेली आहे पंजाब नॅशनल बँकेची आणि मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. आणि सध्याचे एम डी आणि सीईओ कोण आहेत? अतुल कुमार गोयल आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. आठवा प्रश्न राहील, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे मंदिरे, मठ आणि ट्रस्टची नोंदणी अनिवार्य केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बिहारच्या राज्य सरकारने. कोणत्या? बिहारच्या. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. बिहार सरकारने राज्यातील सर्व मंदिरे, मठ आणि ट्रस्टची नोंदणी अनिवार्य केलेली आहे. तर या अंतर्गत त्यांच्या स्थावर मालमत्तेची नोंदणी बिहार राज्य धार्मिक न्याय मंडळाच्या वेबसाईटवर केली आहे. लक्षात ठेवा. तर बिहारविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे पटना. मुख्यमंत्री कोण आहेत? नितीश कुमार. आणि राज्यपाल कोण आहेत सध्याचे? राजेंद्र आर्लेकर. लक्षात ठेवा. तर प्रश्न आहे नववा, दरवर्षी जागतिक छायाचित्रण दिन म्हणजेच वर्ल्ड फोटोग्राफी डे कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकोणीस ऑगस्ट रोजी. केव्हा? एकोणीस ऑगस्ट रोजी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जागतिक छायाचित्रण दिन दरवर्षी एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ही एक कला आहे, त्याची आठवण करून देण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी प्रथमच जागतिक छायाचित्रण दिन साजरा करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. तर जागतिक छायाचित्रण दिन दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? तर एक परिपूर्ण दिवस. लक्षात ठेवा, एक परिपूर्ण दिवस ही जागतिक छायाचित्रण दिवसाची थीम आहे. तर ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाचे दिवस देखील आपण पाहून घेऊयात मित्रांनो शॉर्टमध्ये. तर राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस केव्हा साजरा केला? एक ऑगस्ट रोजी. वर्ल्ड वाईल्ड वेब डे केव्हा साजरा केला? एक ऑगस्ट रोजी. राष्ट्रीय टरबूज दिवस तीन ऑगस्ट रोजी. फ्रेंडशिप डे चार ऑगस्ट रोजी. हिरोशिमा दिवस सहा ऑगस्ट रोजी. लक्षात ठेवा. यानंतर राष्ट्रीय हातमाग दिवस सात ऑगस्ट रोजी. राष्ट्रीय पुस्तक प्रेमी दिवस नऊ ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. आणि राष्ट्रीय हत्ती दिवस कधी साजरा करण्यात आला? बारा ऑगस्ट रोजी. ठीक आहे, महत्त्वाचे दिवस आपण या ठिकाणी घेतलेत. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे हा, नुकतेच आफ्रिकेबाहेर एमपॉक्सचे पहिले प्रकरण कोठे आढळून आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्वीडनमध्ये आढळून आलेले आहे. कोठे? स्वीडन. लक्षात ठेवा. तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो प्रश्नाकडे वळूयात. या स्वातंत्र्य दिनी कोणत्या संस्थेला सर्वोच्च शौर्य पदक मिळालेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.